दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
गुजरातमधील अहमदाबाद येथे एअर इंडियाच्या विमानाचा गुरुवारी अपघात झाल्याची बातमी समोर आली आहे. अपघात स्थळावरून धुराचे मोठमोठे लोट दिसत होते, तर बचाव पथक घटनास्थळी पोहोचलं होतं. विमानानं अहमदाबाद विमानतळावरून उड्डाण केल्यानंतर लगेचच हा अपघात झाल्याचं सांगण्यात येत आहे. या विमानामध्ये एकूण 242 प्रवासी होते, ज्यामध्ये 12 क्रू मेंबर आणि 230 प्रवासी होते. या सर्वच 242 जणांचा या अपघातात दुर्दैवी मृत्यू झाल्याचं वृत्तसंस्थेनं सांगितलं आहे. अहमदाबादेत पोलीस कंट्रोल रूमनं देखील याची पुष्टी केली आहे. हे विमान अहमदाबादहून लंडनला जाणार होतं आणि अहमदाबाद विमानतळावरून उड्डाण केल्यानंतर काही वेळातच ते कोसळलं. टेक ऑफ नंतर 15 मिनिटात लगेच विमान दुर्घटना झाली. ही घटना मेघानी नगर परिसरात घडली आहे. या दुर्घटनेनंतर विमान धावपट्टीवरून घसरून जवळच्या मैदानात कोसळलं. आतापर्यंत या प्रवाशांसह ज्या ठिकाणी विमान कोसळलं तेथे किती जणांचा मृत्यू झालाय हा आकडा स्पष्ट करण्यात आला नाही. फ्लाईट AI 171 अहमदाबादहून लंडनला जात होती. अहमदाबाद हॉर्स कॅम्पजवळ हा अपघात झालाय. एअर इंडियाचं विमान टेक ऑफ दरम्यान कोसळलं. बोईंग विमानानं आधी पेट घेतला आणि नंतर कोसळलं. विमानाचा मागचा भाग झाडाला धडकल्यानं हा अपघात झाल्याचं बोललं जात आहे. तर दुसरीकडे विमानाच्या इंजिनामध्ये बिघाड झाल्यानं हा अपघात झाल्याचं देखील सांगितलं जात आहे. या विमान अपघातामुळे परिसरातील इमारतींचं नुकसान झाल्याची माहिती देखील समोर आली आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.